कुडाळ सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम म्हणजे वरातीमागून घोडे असल्याचा आरोप उबाठा शिवसेनेचे अतुल बंगे यांनी केलाय. कुडाळ तालुक्यात पिंगुळी ते पाट रस्त्यावरील साफसफाई करणं, झाडी मारणं आणि नवीन केलेल्या रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवणं या कामाचं 22 लाख रुपयांचं बिल सार्वजनिक बांधकाम विभागाचे कुडाळ उपअभियंता धीरज कुमार पिसाळ यांनी मे 2025मध्ये खर्ची घातलं. असं असताना सोमवारपासून पिंगुळी ते पाट रस्ता साफसफाई कशासाठी, असा सवाल उबाठा शिवसेना नेते अतुल बंगे यांनी केलाय. बंगे यांनी ऑन the spot पंचनामा करून उपअभियंता धीरज कुमार पिसाळ यांची चौकशी करा अशी मागणी पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे केली आहे. भ्रष्टाचार बाहेर येऊन सुद्धा हा अभियंता सुशेगात कामे करून आणखीन भ्रष्टाचार करतोय असा थेट आरोप बंगे यांनी केलाय. पाहूयात.
पिंगुळी पाट आणि पिंगुळी मठ ह्या दोन रस्त्यांच्या मी चौकशीची मागणी केली होती आणि त्यानंतर कुडाळ तालुक्यातील धीरज कुमार पिसाळ यांच्या नेतृत्वाखाली उपअभियंता जे आहेत सार्वजनिक बांधकामचे, यांच्या नेतृत्वाखाली जी कामं झाली, यांच्या मार्गदर्शनाखाली कामं झाली आणि यांच्या अधिपत्याखाली झाली कामं, ही कामं पूर्णतः धीरज कुमार पिसाळने स्वतः म्हणून ठेकेदार नेमून आणि स्वतः कामं केलेली आहेत आणि जी कामं केलेली आहेत जशी कागदोपत्री दाखवली आहेत पण प्रत्यक्षात कामं त्या ठिकाणी नाही आहेत. तीच परिस्थिती पिंगुळी पाट रस्त्याची, जवळजवळ 22 लाख रुपये हा रस्ता नव्याने तयार झालेला असताना सुद्धा त्या रस्त्यावर 22 लाख रुपये ह्या धीरज कुमार पिसाळने पैसे काढून खाल्लेले आहेत असा माझा थेट आरोपही होता आणि मी पत्रकारांसमोर आलो आणि माझी मागणीही तशी होती की पत्रकारांच्या समक्ष या अधिकाऱ्यांनी या रस्त्याची कुठे खड्डे बुजवले याचे प्रत्यक्ष पाहणी करावी आणि कुठे झाडी मारली याची पाहणी करावी, ही माझी मागणी होती. परंतु धीरज कुमार पिसाळ हा अधिकारी अगदी बेजबाबदारपणाने वागत असल्यामुळे तो काही त्याची दखल घेत नाही आणि मला वाटतं की मी सर्वपक्षीय नेत्यांकडे या प्रकारे मागणी केलेली आहे की ह्या धीरज कुमार पिसाळ हा कुडाळ तालुक्यातल्या सार्वजनिक बांधकाम विभागातून आलेला हा प्रमुख अधिकारी आहे, ती कीड आहे ती त्याला हटवलं पाहिजे आणि आजही तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. पिंगुळी पाट ही जी झाडी मारणे की ग्रास कटर लावणे ही जी कामं झालेली होती ती सुद्धा कालपासून ही कामं सुरू केलेली आहेत. म्हणजे जेणेकरून माझा जो आरोप होता त्या आरोपाला कुठेतरी त्यांनी उत्तर दिलेलं आहे की कालपासून हे ग्रास कटर लावून या ठिकाणी झाडी झुडपं साफ करून करण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे हा भ्रष्टाचार लपवण्यासाठी धीरज कुमार पिसाळ काम करतोय आणि आजही काम हे सार्वजनिक बांधकामच्या क्लास 4 या कर्मचाऱ्याच्या मार्फत देखरेखीखाली हे काम चालू आहे. ते चुकीच्या पद्धतीने चालू आहे. जर बिल काढलं असेल, जर सार्वजनिक बांधकामने या रस्त्यावर अगोदर बिल काढलं असेल तर आता काम करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे याची चौकशी व्हावी आणि मी या अधिकाऱ्याला पूर्णत्वास या तालुक्यातून घालवल्याशिवाय गप्प बसणार नाही, कारण हा अधिकारी भ्रष्ट आहे.
संदर्भात सुद्धा मी पालकमंत्री नितेश राणे साहेबांना सुद्धा या संदर्भात संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांनी सुद्धा याची दखल आपण घेतो म्हणून सांगितलेलं आहे आणि जवळपास ज्या कागदपत्रांच्या वर कागदपत्र दाखवून पैसे खाल्लेले आहेत त्या कागदपत्रांची सुद्धा पडताळणी अधिकाऱ्यांमार्फत करू, याची चौकशी लावू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे.